फ्रेंड, गुड इव्हनिंग. कशा आहात? मजेत, मस्त ना?
हा, ठीक आहे. हो.
तर आज आम्ही आलो सासवडच्या घाटामध्ये. सगळ्यांना माहित आहे की इकडं पंढरपूरकडे जी पालखी गेली ती ह्याच घाटामधून गेलेली आहे. आणि इथं बघा, हे दोघे जण रविदादाचे फॅन आहेत. ते मला इथं भेटले. ॲक्च्युली ते त्यांचं नाव घेत होते, तर मग मी त्यांना विचारलं की बाबा, रविदादाची ओळख आहे का? तर हो आहे. तर मग मी पण त्यांना चांगलं ओळखते आणि रविदादासोबत म्हणजे बोलणं चालणं पण झाले आणि रविदादा पण माझे व्हिडिओ बघते. तर आता त्यांच्यासोबत बोलणं झालं, तर चला म्हणले तुमच्यासोबत एक व्हिडिओ घेऊया. म्हणून आता व्हिडिओ घेतात. तुम्ही कुठे निघाला? पंढरपूरला?
हो, आता सासवडला चाललोय. रवी दादा तिथंच आहेत, त्यांना भेटणार आहे आता.
हो का? बरं.
हो, काल भेटले, पण अजून परत हे म्हणले मला भेटायचं, मी नव्हतो काल म्हणले.
हो का? बरं बरं. तर म्हणजे त्यांचे फॅन आहेत. तर रवी दादा एवढे फेमस आहेत की कुठं कुठं त्यांचे फॅन भेटायला लागलेत. मला बऱ्याच ठिकाणी भेटले. आज आज तर चक्क सासवडच्या घाटामध्ये भेटल्यात. ऐकून चांगलं वाटलं. असंच रवी दादा पुढे जावा हेच इच्छा आहे आमची. ते पुढं तर ॲक्च्युली गेलेलेच आहेत, बरोबर ना? पुढे नाही गेलेत ते.
पुढे गेले.
आणि म्हणजे त्यांचा स्वभाव, ते सर्व गुण संपन्न आहेत आणि नियतीनं पण चांगले, त्यामुळे ते आज पुढं आहेत.
भरपूर.
तर ठीक आहे, बघू आमची पण जर भेट झाली तर आम्ही पण भेटगाठ घेऊ त्यांची, जर झालं शक्य तर. मी तर जॉबसाठी पुण्यामध्ये राहते आणि मला माहित नव्हतं. मी काल तळगाववरून इथं आले. तिकडं पण म्हणजे नाही का एक ओपनिंग होती, त्यासाठी मी गेलेली. त्यामुळं हां, मग काल परत पुण्यामध्ये वापस आले. नाही तर काल मी इथं झाले असते कदाचित त्यांची भेट झाली.
हो, काल होती. काल काल कॉल करून मी त्यांना भेटलो काल
हा, तर आता पंढरपूरला जाणार का?
आता सासवडला रविदादाची भेट घेऊन परत माघारी येणार आहे आम्ही.
असं का? बरं बरं. आणि आता गाडीवर चाललात की पायी पायी चाललात?
गाडीवरती, गाडी आहे, पाय पाय नाही चालत.
अरे, इतक्या लांबचा प्रवास गाडीवर?
नाही, सासवड.
सासवड पर्यंत, सासवड.
बरोबर, तिथून चालत जायचं. गाडी कुठं लावणार?
नाही नाही, आम्ही माघारी जाणार आहे, फक्त पालखीचं दर्शन घ्यायला.
पालखीचं दर्शन घेऊन परत रिटर्न. सासवडमध्ये पालखी 2 दिवस असते.
बरं बरं. चला, तुम्हाला भेटून पण छान वाटलं. माझं पण युट्यूब चॅनेल आहे, Pushpa Dhaygude.
युट्यूबवर येणार काय?
हा, युट्यूबवर येणार. तर Pushpa Dhaygude चॅनेल आहे, तुम्ही लगेच सर्च करा. माझं चॅनेल 15,000 सबस्क्रायबर आहेत, मोनिटाईज पण आहे. तुमच्यासारखे चांगले लोक मला सपोर्ट करणारे आहेत. दोन पैसे कमवते पण मी त्याच्यावरती पण, आणि इन्स्टावर तर भरपूर लोकांचा सपोर्ट आहे.
हो, ठीक आहे. सपोर्ट राहील आमचा बी, आम्ही चार लोकांना सांगू.
हा, तर चला, तुम्हाला भेटून खूप छान वाटलं. धन्यवाद.
हो, ठीक आहे, thank you.
तर फ्रेंड, मी सासवडच्या घाटामध्ये आले, तर रविदादाचे फॅन मला इथे भेटले होते. तर हा मस्त आणि तलाव आहे, इकडं बघू शकताय. ते तर मला भेटून बोलून गेले, पण ह्याच्या आधी पण इथं आले होते बघा. मल्हारगडावर गेले होते मी इथं येऊन. तर मला इथलं काही लोकेशन दाखवून झालं नाही आणि त्यावेळेस पाऊस नव्हता पडला. तर कमीत कमी मला इकडे येऊन 1-1.5 महिना झाला, त्याच्यावर मी आत्ता आलेली इथं. तर आत्ता एवढं भारी झालं म्हणता, एवढं हिरवं हिरवंगार झालंय. तर आता म्हणलं म्हणजे तळगाववरनं मी आता परत पुण्यामध्ये आलेली, कारण तिथलं माझा जॉब संपलाय. आता तुम्हाला काय समजत समजा, मी आता इथं जॉब करायला आले. तर आज फिरायला आलतो आणि आज काल पालखी पण गेली इथून. तर पालखी पालखी गेली, काल आम्हाला भेटली नाही, पण आज त्याला म्हणलं ठीक आहे, कोणी भेटलं तर बघू. पण भरपूर माणसं इथं जाणार आहे आज इथून. तर दिंडी इथं कुठं सासवडमध्येच पालखी आहेत वाटतं. तर बघू, शक्य झालं तर जाऊ किंवा नाही तर. हे बघू शकता लोकेशन किती भारी आहे. कोण कोण आलं तर सासवडच्या घाटामध्ये कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर इथलं लोकेशन खूप आवडते, कारण मी फर्स्ट टाइम इथंच आले होते आणि नेक्स्ट टाइम पण आता इथंच येणार आहे. आणि आता पण इथं आले कारण मला इकडलं लोकेशन आवडते. तुम्हाला आवडते काय कमेंट करून नक्की कळवा, कारण इथं आता खाली पण जाऊन मला व्हिडिओ बनवायचा आहे. वेळ जर भेटला तर मी खाली पण जाईल. आणि आम्ही खरं तर चाललो होतो जेवण करायला, तर चला म्हणलं आता इथलं लोकेशन चांगलं आहे तर एक व्हिडिओ घ्यावा. चला भेटत राहू. Friend, good afternoon. आता वाजले दुपारचे 2 आणि मी माझ्या फ्रेंडच्या घरी आहे. आता आम्ही जेवण करणार आहोत. तर काय बनवलं की जेवायला?
मेथीची भाजी, चपाती, आमटी. या जेवायला तुम्ही पण.
पब्लिकसाठी पण ठेव बाई. आता पहिल्यांदा तुझ्या हातचं जेवण खाणार आहे मी.
हा का?
तर फ्रेंड, काल आम्ही सासवडच्या घाटात फिरायला गेलो होतो. तिथे एकच व्हिडिओ घेतला, कारण मल्हारगडावर ह्याच्या आधी पण आपण व्हिडिओ केलेला. त्यानंतर जाऊया म्हणलं तेच लोकेशन कशाला दाखवायचे, पण रविदादाचे फॅन होते त्यामुळे मी एक व्हिडिओ घेतला. मला खूप चांगलं वाटलं, कारण आम्ही पण रविदादाला खूप मानतोय. तो खूप म्हणजे खूप मोठ्या मनाचे आहे, त्यामुळे घेतला. आणि आता तिकडं रील बनवण्याच्या नादात ब्लॉगिंग करायसारखं काही नव्हतं, रिपीट रिपीट तोच व्हिडिओ नव्हते दाखवू शकत. तर ॲक्च्युली माझं दुःख तुम्हाला माहित नाही की जळगावहून डायरेक्ट पुणे ट्रान्सफर झालं. मला कुणीतरी म्हणलं होतं की किती दिवस काम करणार आहे तिथं. आपसं कोणी एक जण बोललाच होता मला, त्याला म्हणावं तुझ्या मनासारखं झालं. मला कामावरनं काढलं त्या माणसाने. म्हणजे जो माणूस मला बोलला होता छपरी, एका व्हिडिओमध्ये टाकलं होतं तुम्हाला मी छपरी आहे, असं आहे तसं आहे, त्या माणसाचं माझं थोडं खटकलं होतं. तर त्या माणसाने मला जॉबवरनं काढलं. मी काम करत होते, मालकानं मला ठेवून घेतलं होतं, पण विषय काय झाला की ते त्याला बघवलं नाही. माझे कसे हाल करायचे ते त्याला समजत होतं चांगलं. त्यामुळं त्याने फोन करून सांगितलं की तिला कामावून काढा. त्यामुळं ऑब्जेक्शन घेतले आणि कामावून काढलं. मी ट्रान्सफर पुण्यामध्ये झाले, पुण्यात आले. माझी फ्रेंड आहे इथं. हाय कर गे.
हाय.
तर तिच्या रूमवर आले आणि आम्ही दुसरा जॉब पण बघितलेला. तर कसं असतंय ना, जी व्यक्तीची माग कमजोरी आहे, जो गरीब आहे, त्यालाच लोक जगू देत नाहीत. काही माणसाचं म्हणणं आहे की नाही नाही आपण चांगलं राहिले लोक चांगले असतात, पण तुमचा खूप मोठा गैरसमज आहे. जितकं तुम्ही चांगलं राहाल तितकं दुनिया तुम्हाला जगू देणार नाही. हा माझा अनुभव आहे. बाकी तुम्हाला काय वाटतंय मला माहीत नाही. आणि आता आम्ही म्हणजे सकाळपासून शूट करणार होते, पण इच्छाच होत नव्हती, कारण तुम्ही लोक उद्या म्हणायला उभेच आहेत. आता जळगाव लावून सोडलं, पुण्यात आले.
त्यामुळं मला ना की पुढं काही बोलावं असं वाटलंच नाही. आणि आत्ता म्हणलं व्हिडिओ काढायचा मूड झाला, चला म्हणलं आता सांगून टाकावं. कारण तुम्ही काय असं बी किती चांगलं वागले तरी तुम्ही नावं ठेवणार आहेत, वाईट वागले नावं ठेवणार आहेत. माझ्या मागं काय होतंय, माझ्यासोबत काय होतंय, तर ते तुम्हाला नाही समजणार. तर हे बघा, इतके जीव लावणाऱ्या बहिणी भेटल्यात मला. जेवायला काय काय केलंय बघा. पापड तळ्यात या बघा, या ताईंनी पापड तळ्यात. <laughs> तर आम्ही आता जेवण करायला, या जेवायला. तर तुमच्यासोबत भरपूर काही गप्पा मारायच्यात, तर चॅनेलला सबस्क्राईब करा. हे हाय कर.
हाय
कर ना पिलू.
बोल तुझ्या भाषेमध्ये, कैसे हो? कैसे हो फ्रेंड? खाना खाया क्या?
आओ खाने के लिए.
हाँ.
आता बोल आणि काय काय बोलते?
बोल की.
लाईक करो, सबस्क्राईब करो क्या?
बोल ना, मेरे मौसी को हेल्प करो.
लाइक सब्सक्राइब करो.
मेरे मौसी को चैनल को लाइक करो, सब्सक्राइब करो, बोल.
लाइक सब्सक्राइब करो मेरे मौसी का
चैनल.
वीडियो देखते रहो.
वीडियो देखते रहो मेरे मौसी का, बताओ.
मौसी का वीडियो देखते रहो.
ही मला दिलंस का जेवायला?
हा, हा,
दही पण आणलं का?
दीदी, प्लेट दे ग तिथली लहान, नाहीतर वाटत.
थांब.
लगेच आपण. काय बनवलं का जेवायला तू?
भाजी, मेथीची भाजी, चपाती, दही.
लय स्वतःला शहाणं समजते. आता बघतेच कसला स्वयंपाक केलाय.
बघ ना खाऊन, एकदा खाऊन तरी बघ.
लय म्हणते भारी स्वयंपाक करते, आता बघतेच ना.
हा, बघ.
नुसतं याच्यात मीठ बी नसतं मग हानतेच धरून चांगलं तुला.
बघ बघ, एकदा तरी खाऊन बघ, परत
मला नाव होती तुला स्वयंपाक येत नाही, हिला भाजी येत नाही. आपण किती शहाणी करते बघू दे आता.
हा, बघ.
आता मीठ तर कमी असू दे, मग बघ.
हा, बघ. तुला काहीच कमी लागणार नाही.
फ्रेंड ही मला सारखं चिडवते, मला स्वयंपाक येत नाही म्हणून. मग आता हिने स्वयंपाक बनवला मी आल्यावर. आता बघू द्या कसा केलाय स्वयंपाक. हे ठीक आहे.
मेथीची भाजी बघ आता, परत मागशील, खाऊन तर बघ.
हा, नाही, लय भारी तू स्वयंपाक करत. जाऊ दे, मला येत नाही म्हणून लय स्वतःला शहाणं समजते तू.
अगं येईल येईल, माझ्याकडून बघ अगदी खाऊन. पापड पण खा.
भाजीत मीठ कमी आहे.
हो का?
हा, मीठ कमी खातेस तू.
मी मीठ कमी खाते ना, म्हणूनच मीठ कमी घातलंय. तुला पाहिजे तर डबा देते.
आणि पापड कशात तळले?
तोंडाला लावायला. भाजी तर मीठ कमी आहे, तर मग पापड सोबत खा.
आणि कसं?
अगं मग पापड कशाला तळले? मग ते खायलाच तळले ना.
ह्याच्यात माझा फेवरेट पदार्थ दही आहे.
हा का?
दही लय आवडते मला.
हो, म्हणून तर आणलं.
हो ना?
दही आवडते म्हणून.
लय माझा पाहुणचार करणारी आली हा.
हा ना.
बरं मला सांग, या जगामध्ये कोणी इमानदार व्यक्ती दिसली का तुला आतापर्यंत? जसं की आता मी आहे, जसं की तू आहेस, आपण एका ठिकाणी जॉब करायला जातो तेव्हा ही दुनियादारी जगू देते का एकटेवाली?
नाही.
नाही ना जगू देत.
नाही.
पब्लिकला सांग, हे पब्लिक मला असं बोलते की ते कुठंच टिकत नाही, काम करत नाही, असं नाही तसं नाही. पण तुझ्यासारखी एखादी जीवाभावाची मैत्रीण भेटली ना तर सगळं काही टेन्शन गेलं माझं.
टिकणार ना.
मी एवढं खुशीत आले, ते सगळं झालं गेलं विसरून ना मी आता दुसरी तयारी करायला लागली कामासाठी.
हा. हा.
आणि एक ना एक दिवस नक्की चांगलं होईल, कारण आपण कोणाचं वाईट केलं नाही, बरोबर ना?
हा.
आपली नीतिमत्ता चांगली आहे, आपल्याला म्हणजे कोणाचं वाईट करता येत नाही. लोक आपलं करून जातात पण आपल्याला नाही कोणाचं करता येत.
हा.
आतापर्यंत सगळ्या काही गोष्टी सहन केल्यात, पण जगाला काही माहित नाही. जग फक्त कमेंट करत राहतं खालून, कुठंच टिकत नाही. कुणाला काय उगाच विनाकारण फिरायची हवस असती का? नसती ना.
नाही.
पण ते समजायला पाहिजे ना. सोड, जाऊ दे. मी त्यांच्या
समजते सगळं, पण एखाद्याची नावं ठेवायची पद्धत असते ना.
हा,
कामच नसते त्यांना म्हटल्यानंतर ते तेच काम करणार.
पण मी एवढं घेत नाही मनावर. मी माझं माझं आयुष्य जगत राहते. चल सोड, मस्त केला स्वयंपाक, थोडी मस्करी केली तुझी, छान झालाय.
चालते.
तर फ्रेंड, माझ्यापेक्षा स्वयंपाक मस्त बनवते ती, छान झाल्यात भाज्या वगैरे, वरण, मेथीची भाजी आणि दही आहे. या जेवायला मस्तपैकी जेवणाचा बेत केला. त्यांच्या इथे नॉनव्हेज खात नाही, साधं जेवण, घरचं जेवण, मस्त जेवण आहे. या जेवण करायला आपण भेटत राहू.
बाय. अगं काल तू येतेस म्हणून तिने पराठे केलती.